मित्रांनो, शुभ सकाळ. मी आहे ज्योती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या jyoti randive या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे यशच्या स्कूलमध्ये दिवाळी फंक्शनचं सेलिब्रेशन आहे. तर यश आज आहे पारंपरिक ड्रेस. आपल्या मराठी माणसांचा पारंपरिक ड्रेस आहे कुर्ता पायजमा धोती आणि नऊवारी साडी. त्यामुळे आज घालणार आहे कुर्ता पायजमा. दाखव यश कुर्ती पायजमा तुझी, दाखव तुझा. हां, कुर्ता आणि पायजमा घालणार आहे यश.
कलरच्या अजून व्हाईट कलरची पॅन्ट.
हां, रेड कलरचा कुर्ता, व्हाईट कलरची पॅन्ट, पायजमा. हां, तर चला पाहूया. आहे यश तयार झालेला आहे स्कूलला जायला. यश इकडे बघ यश, वातावरण बघ.
आहे आपलं पारंपरिक आहे नऊवारी साडी आणि माव दिसत आहे खूप सुंदर आजी. बापा इकडे असं फिर गोल फिर. ओके, जा यश, यश तू दाखव. हा यश, यश आहे कुर्ती पायजमा. यश दाखव. आता आम्ही आलोय मुलांना घ्यायला. हे बघा, ते बघा किती सुंदर सजवलेलं आहे दिवाळीचं. आतमध्ये दाखवते. सगळी मुलं कुठे गेला हा यश? कुठे? अरे यश कुठे गेला? पहा, सर्व माऊ इथे, माऊ आहे, अनायरा आहे आणि मायरा आहे, मायरा अनायरा. स्कूल सुटलं. या इकडे बघ बघ. चल ए माऊ चल. ही बघ कशी लागते. लक्षिका बघ कशी डान्स करते लक्षिका. ही काय उडीसावाली ना, ही पण छान करते डान्स. त्यामुळे आज एक्स्ट्रा क्लास नव्हती, आज लवकर आले चिव. आणि ते माव आहे बघा, माव घेऊन आली हे बघा. माव आले आहे, माव आणि यश मस्ती चालू आहे ते दोघांची. हे बघ, हे बघ मावचा डान्स, हे मावचा डान्स, माव कर डान्स. का? हे बघ माव, माव डान्स कर, माव डान्स कर, थांब ना गं.
आता माऊ आलेली आहे.
माव डान्स करते.
आम्ही घरी आलेलो आहे आणि आता माऊ नाचते. चिऊ.
लावून घ्या बघ किती डान्स. आता पहा, आम्ही सर्वजण स्कूलमधून आलेलो आहे. माव पण खूप थकलेले आहे. हा तर बघा कसं झोपला इथे. हे पहा, पूर्ण कंटाळेत मुलं आज. आज दिवाळीची त्यांचं सेलिब्रेशन होतं, दिवाळी सेलिब्रेशन, त्यामुळे खूप मस्ती केली आहे, डान्स केला आहे त्यांनी. तर आज चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला
Bye, happy Diwali in advance.